खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पालीतील पहिल्या सोलर शॉपचे उद्घाटन. सुधागड तालुक्यातील पाली शहरामधील तरुण उद्योजक मयूर कारखानीस यांच्या सोलर इंडिया सोलर शॉप या पहिल्या सोलर शॉपचे भव्य उद्घाटन रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, समन्वय समिती अध्यक्ष तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुएसोचे उपाध्यक्ष रवींद्र लिमये, नगराध्यक्ष प्रणाली शेळके, राष्ट्रवादी पाली शहर अध्यक्ष ललित ठोंबरे, राष्ट्रवादीचे तालुका सरचिटणीस सुनील राऊत, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, जरा म्हात्रे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सुधागड तालुका प्रमुख दिनेश चिले, नगरसेवक सुलतान बेनसेकर, नगरसेवक सुधीर भालेराव, नगरसेवक गणेश सावंत, माजी सभापती साक्षी दिघे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष रुपाली भनगे, राष्ट्रवादी पाली शहर उपाध्यक्ष शिवसेना पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य आदींसह पाली शहरातील नागरिक तसेच कारखानी कुटुंबीय उपस्थित होते. सोलर शॉप सुरू करताना व्यवसायाची गॅरंटी, कमी जोखीम, आपल्याकडे असलेले ज्ञान, त्याचा सारासार साजेसा असलेला सोलर व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आशीर्वादाने सोलर मीडिया सोलर शॉपिंगची संकल्पना आज प्रत्यक्षात आपल्या सगळ्यांच्या व साक्षात रायगडचे भाग्यविधाते रायगडचे खासदार यांच्या उपस्थित पूर्ण होत आहे. त्यांचा मनोभावे आनंद प्रकाश कारखानीस यांचे सुपुत्र मयूर कारखानीस व कुटुंबियांनी व्यक्त केला. या सोलार शॉपमध्ये त्यांनी वस्तूच्या गुणवत्तेचा विचार करत नामांकित कंपन्या वारी सोलार, युटीएल सोलार, लुमिनस सोलार यांसारख्या कंपनीचा करार करून पुढील वाटचाल करण्याचे ठरविले आहे. यामध्ये त्यांच्या शॉपमध्ये room top solar, solar pump, water heater, solar inverter, solar battery आणि इतर सोलार वस्तू, त्यामध्ये स्ट्रीट लाईट, सोलार लॅम्प, लालटेन, सीसीटीव्ही कॅमेरे सारख्या उत्पादनाचा समावेश आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे म्हणाले की केंद्र शासनाच्या व महाराष्ट्र शासनाच्या प्रगतशील व विकसनशील धोरणामुळे सोलार रूफटॉप सबसिडी योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना, कुसुम सोलर पंप योजना यासारख्या योजनाचा सोलार इंडियाच्या माध्यमातून वस्तू व सेवा देण्याचा संकल्प केला आहे. याचाच एक भाग म्हणजे राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी मंत्रिमंडळात निर्णयात राज्यातील छत्तीस हजार नऊशे अठ्याहत्तर अंगणवाडी केंद्रांना मोफत सौर ऊर्जा बसवण्याचे कार्य सुरू केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.